म्हणजे माझ्या मुलाचं career छान चाललंय, तो हुशार आहे, देखणा आहे किंवा मुलगी पण चांगली आहे, सुंदर तरुण आहे, पण लग्न जमत नाहीये, मंगळ नाहीये, तरी पण जमत नाही लग्न, असं का होतं?
अनेक वेळा असं होतं की मंगळ वगैरे काही नाही आहे तरीसुद्धा लग्न होत नाही आहे. 30 वर्ष झालं, 35 वर्ष, 36 वर्ष झालं, ओके. मोठ्या बहिणीचं झालं नाही, छोट्या बहिणीचं झालं नाही, 2-3 मुलींची लग्न नाही झाली, भावाचं नाही झालं, बहिणीचं नाही झालं, अशा गोष्टी पण येतात. फक्त मंगळ असेल किंवा फक्त घटस्फोटाची पत्रिका असेल असं नाही आहे. तर डिले इन मॅरेज कशामुळे होतं ही फ्रेम एक तुम्हाला दाखवतो. त्यामध्ये हे जे स्थान आहे, हे स्थान हे पूर्वजन्म, आपल्या पूर्वजन्माचं हे स्थान आहे, पंचम स्थान जे आहे. यावरनं आपल्या जीवनात किती रेझिस्टन्स येईल, काय त्रास होईल हे कळतं. हे आपल्या जन्मातला भाग. हे जे स्थान आहे हे पूर्वजांचं स्थान आहे. पूर्वजांनी जर काही प्रॉब्लेम तुमचे पणजोबा, पणजोबाचे वडील, त्यांचे वडील, त्या दरम्यानच्या काळात त्यांना काय तर प्रॉब्लेम जीवनामध्ये जर क्रिएट झाला असेल तर या ठिकाणी स्ट्रेट वे तुम्हाला हे दिसतं आणि याच्यावरून तुम्ही आकलन करू शकता की तुमची लग्न का ठरत नाही किंवा का डिले डिले लग्नासाठी होतो. याचं निराकरण केल्याशिवाय लवकर लग्न ठरत नाही. अनेक लोकांचं मी असं केलं, लग्न पण वेळेवर झालेले पण आहेत. मग इथं मंगळमिलन काय नसताना, ओके.